लोकनेते स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त भारत कृषी महोत्सवाचे आयोजन पंढरपूर येथील रेल्वे मैदानावर करण्यात आले आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस महोत्सवाच्या अखेरच्या दिवशी पशुपालन व दुग्ध व्यवसाय या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये वाय टी पाटील डेअरी फार्मचे पशुधन सल्लागार अरविंद यशवंत पाटील यांनी दुग्ध व्यवसाय तरुणांना एक नवी दिशा या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने युवक, दुग्ध व्यावसायिक, शेतकरी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील नानीबाई चिखली येथील अरविंद पाटील यांनी बारावीचे शिक्षण घेतल्यानंतर पुढे दुग्ध व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला पहिल्या वेताच्या पाच गायी आणल्या. त्यानंतर पैदास वाढवत जनावरांची संख्या सव्वाशेपर्यंत कशी नेली. सध्या त्यांच्याकडे गाई, कालवड, पंढरपुरी म्हैस, होल्स्टीन फ्रिजिशियन, एच एफ जातीच्या गायी, जातिवंत वळू यासह अनेक जनावरे आहेत. या व्यवसायातून कशाप्रकारे ते यशस्वी झाले याची सविस्तर माहिती दिली. यावेळी त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना गोठ्याची आदर्श उभारणी कशी करावी, विविध आजारापासून बचाव करण्यासाठी जनावरांच्या पायाखाली रबरी मॅट टाकावे, उन्हाळ्यात चाळीस अंशाच्या तापमान गेले तर तापमान नियंत्रणासाठी फॅगर सिस्टीम यंत्रणा कार्यान्वित करावी, दूध काढणीसाठी मिल्किंग मशीनचा वापर करावा, दिवसाचं दूध संकलन कसे करावे, मजूर खर्च वाचवण्यासाठी वर्षभर पुरेल इतका चारा तयार करून गरजेनुसार वापर कसा करावा, जनावरांनी योग्य प्रमाणात पाणी प्यावे या उद्देशाने नियोजन कसे करावे, कृत्रिम रेतन वेळीच लसीकरण कसे करावे, पशुखाद्य व्यवस्थापन, औषध, जनावरांच्या नोंदी, माजाचा काळ याविषयी सविस्तर माहिती दिली.
घालू नकोस, गावाच्या तक्रारी वाढतील. आणि तो म्हणतोय आम्ही उसातले, ब्राझीलवाला म्हणतोय आम्ही उसातले बाप आहे. एकोणीसशे त्रेपन्न साली तुमची गाय आम्ही गिर नेली आणि तिला गिरलेंडो केलं आणि चाळीस प्लस आम्ही दूध काढतो त्याचं. हे त्याचं आम्हाला सर्टिफिकेट दिलं. यासाठी माझ्या जरासं प्रत्येक इथं बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला माझी विनंती आहे, चारा व्यवस्थापनाकडे लक्ष द्या. चारा करायचा आहे ना, हत्ती गवत करा. आता कुठलं हत्ती गवत करायचं तर त्यामध्ये करायचं फोर जी नेपियर नवीन आलंय ते, बाकीचं रेड नेपियर कुसळे असलेलं कूस असलेलं हे काढून टाका, ते अजिबात चांगलं नाही, त्याच्यामध्ये प्रोटीन कमी आहे. हत्ती गवतामध्ये चोथ्याचं प्रमाण अठरा ते वीस टक्के आहे, बाकी त्याच्यात पाणी जास्त आहे आणि सगळ्यात महत्वाचं त्यात प्रोटीन आहेत. एस एन एफ जबरदस्त लागतो, पण कापायची सुद्धा आपल्याकडे अक्कल असली पाहिजे. हत्ती गवत कापत असताना पंच्याहत्तर दिवसाच्या वरतीच हत्ती गवत कापायचं, छोटं हत्ती गवत अजिबात कापायचं नाही. पक्वतेनुसार प्रोटीन तयार होतं. तुम्हाला दूध टेस्ट तुम्हाला दुधाची टेस्ट जर ओळखायची असेल, काय जबरदस्त लस्सी लागते, काय सुंदर पनीर आहे, काय लस्सी आहे, काय अमृततुल्य चहा लागतो. चहाचा थिकनेस वाढवायचा असेल म्हणजेच त्याला एस एन एफ म्हणतो. एस एन एफ जर तुमच्या गाईचं वाढवायचं असेल, डेअरीचं वाढवायचं असेल, संघाचं वाढवायचं असेल, तुमच्या गोठ्याचं वाढवायचं असेल तर हत्ती गवत तुम्हाला पंच्याहत्तर दिवसाच्या वरतीच कापायचं आहे. पंच्याहत्तर दिवसाच्या वरतीच. मग एका गाईला आणि एका म्हशीला किती हत्ती गवत करायचं आहे? तर तुमच्या एका गाईला आणि एका म्हशीला हत्ती गवत करायचं आहे अडीच गुंट, आणि त्याला जोड लावायची आहे कुठली? तुम्ही ऊस लावा, कुणाचं ऐकू नका, आता कुणाच्या बापाचं ऐकू नका, फक्त वाडं घालू नका. वाड्यात काय नाही, ऊसाच्या पाल्यात काय नाही, अख्खन टॉप टू एंड अख्खन ऊस घालायचा. पाच पाच किलो जरी घातला तरी बिंदास्त घाला, काय होत नाही. ऊस हा एनर्जी सोर्स आहे, ऊस हा एनर्जी सोर्स आहे. हे शब्द तुम्ही नवीनच ऐकलाय का सांगू? ऊस घालू नका, वाढू घालू नका, आजपर्यंत सगळं आम्हाला बरोबर कार्यक्रम केला आमचा सगळ्यांचा. तर ऊस घालायचा ना, एनर्जी सोर्स आहे. त्यात प्रोटीन किती आहेत? फक्त दोन टक्के आहेत. ऊस आणि वाड्या सगळ्या सकट धरलं तर दोन टक्के मिळतील, बाकी सगळं ग्लुकोज आहे, साखर आहे, फक्त एनर्जी आहे. दूध देण्यासाठी जसं मोबाईल नेट वेगळं, नेट पॅक वेगळं, पण मोबाईलमध्ये चार्जिंग हा विषय जो आहे, नेट चालवायला चार्जिंग असायला लागतं ना, तसं दूध द्यायला शरीरात एनर्जी असायला पाहिजे. ती एनर्जी ऊसामध्ये आहे. प्रोटीन आहे, पण त्याच्या साडेचार फूट किंवा पाच फुटानं सरी सोडा आणि तुम्ही एक फुटाला एक डोळा लावा. एक फुटाला एक, एकरी आठ हजार डोळे लागतात, एकरी आठ हजार डोळे लागतात. आता त्याची पहिली कापणी तुम्ही पंच्याहत्तरावा दिवस झाला, कोयता हाणायचा त्याच्यावर, गवतावर, आणि कुट्टी करून घालायला चालू करायची. आता दुसरा विषय आहे, हा टर्निंग पॉइंट आहे डेअरी बिझनेसचा. दादानू, तुमच्याकडं दुधाचे दर नाहीत, तुमच्या हातात नाहीत. गोळी पशुखाद्याचे दर तुमच्या हातात नाहीत, डॉक्टरची फी तुमच्या हातात नाही, मेडिकलच्या दुकानातले काय जे औषध आहेत हे तुमच्या हातात नाही. तुमच्या हातात काय? आंदोलन एकच विषय आहे, गाड्या पेटवणे, दुधानं आंघोळ करणे, गाईला दूध घालवणे, ही तुमची चावटपणाची लक्षणं सगळी ही एवढीच आहेत तुमच्याकडं. हे सगळं गाड्या पेटवायचं, बोंबाबोंब करायची बंद करा. आपण जरा वेगळ्या विचारानं जाऊया. कारण एकवीस हजार रुपये खर्च केला हत्ती गवताला तर चाळीस हजार किलो वैरण तयार होत्या पन्नास पैसे किलोनं. मी उड्या कुठं मारा लागलोय, वैरणीत मी जिंकलोय भाऊ. पन्नास पैसे किलोनं मी वैरण तयार करतो म्हशीला आणि गाईला, पन्नास पैसे किलोनं. जगात ह्याच्यासारखं स्वस्त काहीच नाही. तुम्ही कधीही माझ्या ऐन टायमाला या, मी दहा एकर क्षेत्र फिरून दाखवतो. एक बुट्टीवर जरी तण गावलं, तण म्हणतो, तणच म्हणता ना, तण गावलं तर पाचशे रुपये बक्षीस. एक तणाचा मोड सुद्धा सगळ्या बारा चौदा बारा चौदा फूट उंचीच्या वैरणी केलेल्या आहेत, दर्जेदार वैरणी आहेत. आता दुसरा विषय, फक्त हत्ती गवतावर अजिबात जनावर ठेवू नका.
खास कंपनीनं चालू केलेला जो काही ॲडव्हान्ट आहे ना, सातशे छप्पन मका जबरदस्त आहे. खास वैरणीवरती काम केलेलं आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. दोन दोन कणसं येतात, काळवट असेल तर दोन कणसं भरतात, बाकीचे फेल जातात, पण न्यूट्रिशन जबरदस्त आहे. त्याच्यामध्ये एनर्जी सोर्स आहे. ते पण काय करायचं, अडीच फुटानं सरी सोडायची, एकच दाणा टाकायचा, इकडं तिकडं झिगझॅग पद्धतीनं ते दाणे टाकून घ्यायचे. एकरी आठ किलो बियाणं लागतं, जबरदस्त. आणि सगळ्यांना आणि सांगतो, ह्यो पट्टा, ह्यो सोलापूरचा पट्टा, तसं बघायला गेलं तर मक्याची वैरण जोरात तुम्ही सगळी करताय, पण मका कुठल्या स्टेपला कापावा. हापूस आंब्याचं झाड लावलंय, खरं पिकूपर्यंत दम नाही, कच्चं दगडानं फोडून खायला लागलाय, त्याचा त्या हापूसचा त्याला अर्थच कळाला नाही, असा त्याचा अर्थ आहे. भाऊ, मका ऐंशी दिवसाच्या पुढंच कोयता हाणायचा. ऐंशी दिवस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या रानात घुसायचं नाही. कोण तर शेजारी म्हणतोय मी मका विकणार आहे, तोपर्यंत चार गिरायक येतात, त्याच्यावर तुटून पडतात. मग त्यात लागते स्पर्धा, आणि मग ते चाळीस हजारला, बत्तीस हजारला, पस्तीस हजारला तुम्ही मका घेता. पण त्या मक्यामध्ये एनर्जी केव्हा तयार होते माहिती आहे काय? कणीस, कणसात दाणे, दाण्यात चीक, आणि चिकाच्या जराशी पुढची स्टेप, इथं भरभरून दूध आहे, भरभरून न्यूट्रिशन आहे. दादा, जगातला एक नंबरचा वैरणीचा राजा मका, पण ऐंशी दिवसाच्या पुढेच कापायचा. उगाच जरा जरा कणसण डुकरं खात्यात आणि कुत्रे खात्यात म्हणून जर कापून आणला, नुसतं गाढवासारखं काम होऊन भाऊ, वैरणवाला या दूध व्यवसाया.